बघा मस्त रंग आलेला आहे, अगदी सुपर दिसतो आहे. रंग तर छान येतोच याला, याचा फ्लेवर पण एकदम मस्त फ्लेवर येतो. आणि येस, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये अगदी अफलातून लागतं हे. आणि बघा तुम्ही किती सुंदर दिसतोय आपला चहा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण काळा चहा किंवा ब्लॅक टी बनवतो आहे. अगदी हर्बल आहे, म्हणजे एक औषधाचं काम करते आणि सगळे आपण फ्रेश फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड केले आहे, त्याच्यामुळे प्यायला एकदम मस्त लागतं हे. अगदी तुम्ही तुम्हाला सर्दी झाली असेल किंवा थोडंसं डोकं जड पडलं आहे तर अशा वेळेस पण हे पटकन तुम्हाला रिलीफ मिळेल. पटकन होणारी रेसिपी आहे, आपण रेसिपी बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आज सकाळी आम्ही एक काळा हर्बल चहा पिलेलो आणि त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत आणि त्याची टेस्ट फार आवडली, म्हटलं चला आपण आपल्या व्ह्युअरसोबत शेअर करूया. तर इथे दोन जणांसाठी मी बनवते. तर साधारण हा कप जे आहे, म्हणजे आपले जे कप असतात ना स्टँडर्ड साईज, ते एकशे चाळीस ते एकशे पंच्याहत्तर एम एलच्या दरम्यान असते. तर इथे मी हे दोन कप पाणी घेऊन घेतलेलं, हा एकशे चाळीस एम एलचा कप आहे. आता हा आल्याचा तुकडा आहे, हे बघा एक इंचीच आहे, मी जास्त घेतला नाही. आणि जाडी बघा या जाडीचं आहे. तर हे आलं मी पहिल्यांदा याच्यामध्ये किसून घेते. हे आलं असं किसून झालं की हे सगळं लागलेलं असतं ना, ते टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. सुरुवातीला घेतलेले दोन कप पाणी आणि हा एक कप, असे तीन कप पाणी आपण घेतलेलं आहे. आणि हे पाणी याच्यावरती टाकून द्यायचं, म्हणजे काय होईल, आपली ही किसणी पण स्वच्छ होते आणि आपलं आलं पण वाया जात नाही. त्यानंतर ही पाच तुळशीची पानं आहे, स्वच्छ धुवून घ्यायची तुळशीची पानं आणि त्याचे मी असे दोन पार्ट करून ते टाकून देते. नंतर हे मिंट आहे बघा, नऊ दहा पानं असतील, अगदी छोटी छोटी आहे. आणि तुमच्याकडे जर मोठ्या पानाची मिंट असेल ना तर पाच पानं घ्या. याला पण मी थोडंसं असं तोडून टाकून देते त्याच्यामध्ये. ही हळद आहे, वन फोर्थ टीस्पून आहे, तर त्याचाही अर्धा मी हळद घेतलेली आहे, ती टाकून घेऊ. किंवा चिमटीने म्हणाल तर दोन ते तीन चिमटी टाकायचं. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. तर गुळाला मी चाकूनी थोडंसं कापून घेतलं, तर या चमच्याने तीन टेबलस्पून जे आहे ते मी गूळ घालून घेते. इथे गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी अधिक करू शकता, पण हे परफेक्ट आहे एवढं. आता एकदा आपण याला मिक्स करून घेऊ. हा गंज आपल्याला गॅसवर ठेवून याच्यामध्ये एक कप पाणी जे आहे याच्यातलं आटवायचं आहे आणि फक्त दोनच कप आपल्याला राहू द्यायचं आहे, म्हणजे सगळ्याचे अर्क जे आहे तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं समजायचं आम्हाला की एक कप आटलेलं आहे, दोनच राहिलेलं आहे. तुमचं जर हे नेहमीचं काम असेल ना तर तुम्हाला एक अंदाज येतो की अरे एवढं आटलं म्हणजे दोन कप भरते, आणि दोन म्हणजे एक्झॅक्ट नाही, थोडं कमी जास्त होऊ शकते. तर थोडंसं बघा, हा स्पून मी याच्यामध्ये टाकून बघितलेला, या स्पूनवरती माझ्या डिझाईन आहे तशी.
आणि या डिझाईनमधल्या ज्या स्पूनमध्ये आहे ना ते हे तीन पूर्ण बुडालेले आहेत. मी एक तुम्हाला दाखवायसाठी किंवा तुमच्या एक माहितीसाठी म्हणून सांगते. तर जेव्हा माझे हे दोनच राहील ना तर तेव्हा समजेल की मी याच्यातलं एक कप पाणी जे आहे ते आपण आटवलेलं आहे. तर आता या चहाला किंवा हा जो काढा आहे याला आपण छान खदखदून उकळून घेऊ. आता आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये मिरे घालू शकतो आपण, याच्यामध्ये गवती चहा घालू शकतो आपण, याच्यामध्ये वेलची घालू शकतो, आपण याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी घालू शकतो असं नाही आहे. पण याचा जो मी स्वाद घेतला ना तो अगदी अप्रतिम, म्हणजे अगदी ट्रेंडी होता आणि असं वेगळा मस्त स्वाद आलेला आणि पिल्यानंतर जे फिलिंग आलं ना ते खूपच छान होतं. त्याच्यामुळे मी हे शेअर करते आहे. किंवा आपण याच्यामध्ये सगळं फ्रेश वापरलेलं आहे. आता हा बघा, म्हणजे हाय फ्लेमवरती याला एक मोठा बॉईल चांगला आलेला आहे. आता असा हा मोठा बॉईल येऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर गॅस जो आहे तो एकदम स्लिमवर करू द्यायचा आणि याला छान आता एक कप आटेपर्यंत आपण शिजवून घेऊया. खूप मस्त फ्रॅग्रन्स येतो आहे आणि आपण एकदा चेक करूया. म्हणजे आटलं आहे हे पाणी, पण पहा बरोबर जी आहे एक लाईन थोडंसं खाली गेलेलं आहे, चालेल. म्हणजे इथे आपलं एक कप पाणी जे आहे ते आटवून झालेलं आहे. आणि आता आपण काढा नाही बनवत आहे, आपण चहा करतो आहे. एक चहाची पण टेस्ट त्याच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करूया, गॅस हा माझा आता सुरूच आहे, एकदम स्लिमवरती आहे. तर आपल्याला चहाची पावडर त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर चहाची पावडर टाकायच्या वेळेस तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीची चहाची पावडर टाका, कारण कुठलेही पानं काय आहे ना खूप डार्क रंग सोडत नसतो, त्याला प्रोसेस केल्या जाते आणि एकदम डार्क रंग येतो. ही आहे ती नॅचरल चहा आहे. बघा तुम्ही मोठे मोठे पानं दिसते आणि खूप डार्क नाही. आणि हे चहा टाकल्यानंतरही एकदम जसा रंग येतो ना तसा हा रंग देत नाही, हळूहळू रंग सोडतो आणि अगदी फेंट रंग येतो, त्याच्यामुळे एक टेस्ट पण त्याची हे होते. नाहीतर ती चहा प्रोसेस केली जाते आणि मे बी रंग त्याच्यामध्ये असतो, त्याच्यामुळे असं काही काही चहा जे आहे ते खूप डार्क आपल्याला दिसतात असे. तर आपण आता ही चहा पावडर त्याच्यामध्ये टाकूया. मला जर आवडत असेल थोडीशी स्ट्रॉंग किंवा असं कडवटपणा तर तुम्ही जास्तही घालू शकता. तर बघता मी अर्धा टीस्पून घेतलेली आहे. इथे आपल्याला गॅस जो आहे आता बंद करून द्यायचा आहे आणि हा चहा मी याच्यामध्ये घालते. थोडंसं हे असं स्टर करून घ्यायचं चहा पावडर टाकल्यानंतर. आणि आता आपण त्याच्यावरती हे झाकण ठेवून देऊ आणि जस्ट अर्धा मिनिट हे असंच राहू द्यायचं आहे आपल्याला. त्या अर्ध्या मिनिटात आपण बाकीची तयारी करून घेऊया. म्हणजे इथे आपले कप वगैरे आपण रेडी करून ठेवून देऊ. म्हणजे काय होते ना, आपल्याला गरम गरम चहा प्यायला मिळेल छान. बशा मुद्दाम घेतल्या म्हणजे थोडी जास्त झाली तरी ती बशीमध्ये सांडेल. आणि ही गाळणी म्हणजे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. अर्ध्या मिनिटानंतर हे झाकण उघडून घ्यायचं. आह, मस्त फ्लेवर येतो एकदम. हा गाळायच्या आधी एकदा असा छान स्टर करून घ्यायचा आणि आता आपण याला गाळून घेऊया. बघा मस्त रंग आलेला आहे, अगदी सुपर दिसतो आहे.
रंग तर छान येतोच याला, याचा फ्लेवर पण एकदम मस्त फ्लेवर येतो. आपण थोडा ॲडजस्ट करून घेऊ, म्हणजे थोडा राहिलेला याच्यामध्ये भरून घेऊ. सो तुम्ही चहा तर खूप प्रकारे बनवला असेल, एकदा अशाही पद्धतीने बनवून पहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.